शंभर कोटीच्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पाची मागणी मी शासनाकडे केली अद्याप तो मंजूर केलेला नाही याची माहिती जशी आमदाराला भेटली तसा तो आयत्या बिळावरचा नागोबा आहेच पाणी आम्ही आणलं आणि तो स्वतःला जलसम्राट म्हणतो तो म्हणतो की तो प्रकल्प मंजूर झाला त्याला काही कळवायला हवं माझं फक्त मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं आहे ठीक आहे मग आहे तुझ्यात धमक तर आण मग मंजूर करून फुकटचं श्रेय घ्यायचं हा त्यांचा जुना धंदा आहे अर्जुन खोतकर माझे मंत्री यांची प्रतिक्रिया काल एक आमदारांनी इमेल पाठवला की शंभर कोटीच्या सौर ऊर्जा प्रकल्पाला मंजुरी मिळाली असं काही झालंय का आता हे आमदार आमच्या योजने सोरा लागले अशा प्रकारचा प्रस्ताव मी तयार केला मी तो शासनाकडे मागणी केली की शंभर कोटीचा आम्हाला सौर ऊर्जा प्रकल्प या ठिकाणी देण्यात यावा अजून शासनाचा तो विचाराधीन आहे मंजूर झालेला नाही पण याचा पाठपुरावा मी करतो आणि याची माहिती जशी आमदाराला भेटली तसं तो आयता बिलावरचा नागोबा आहेच तो फोकटचा जळसाभ्रा झालेलाच आहे पाणी आम्ही आणलं तो स्वतःला जळसंभा म्हणतो आता शंभर कोटी रुपयाचा सौर ऊर्जा प्रकल्प आम्ही या ठिकाणी तिथं पाठवला आणि त्यामध्ये तो म्हणाला की तो मंजूर झाला आता यानं एवढं कळालं पाहिजे अजून तो मंजूर नाही आहे कॅबिनेट समोर विषय आलेला नाही काहीच कुठं काही झालेलं नाही फक्त माननीय मुख्यमंत्र्यांशी माझं बोलणं झालेलं आहे मग आशय जर बोलल्यानंतर मग तो प्रस्ताव मागं पडेल ना मग ठीक आहे मत करू मंजूर मी जर बाजूला सो हा मंजूर होणार नाही प्रकल्प तर हा प्रस्ताव मी दिलेला आहे शासनाकडे थीम पार्कचा प्रकल्प मी दिलेला आहे शासनाकडे मला असं वाटतं की आता हा प्रकल्प मी दोन्ही प्रकल्प मी तयार केले आणि फुकटचा श्रेय घ्यायचा त्याचा जुना धंदा आहे त्यामुळं त्याला पण पीक भाऊ अजून एक भाजप आणि पक्षाने अशी मागणी केली की के काही जागा मित्र पक्षांना समजुतीने लढणार मैत्रीपूर्ण लढत होणार त्यात जालन्याचा नंबर आहे का आता त्याची मला कल्पना नाही जालना ही जागा भाजपने मागितली एवढं मला माहीत आहे आणि त्याबद्दल त्यांची इच्छा असेल मैत्रीपूर्ण लढत तर आमची तयारी काही अडचण नाही होणार लढाऊमध्ये म्हणजे बघा लोकशाही लोकशाहीमध्ये कोणालाही उभारायचा अधिकार आहे कोणालाही लढण्याचा अधिकार आहे पण तो हा निर्णय वर पक्षपातळीवर घेतला गेला तर मग निश्चितपणे आमचे तयारी नाही जालना असू शकतो आता वरच्या पातळीवरचे निर्णय काय घेतात मला माहित नाही ते मंडळी